नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. चला तर बघू आपण आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याणचा जो पेपर झाला आहे त्यातील महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरं. बघा, पहिला प्रश्न आहे आपल्याकडे, माणिक देव बंडूजी इंगळे हे कोणाचे संपूर्ण नाव आहे? ऑप्शन होते साने गुरुजी, तुकडोजी महाराज, कुसुमाग्रज की वरीलपैकी नाही. तर बघा, बऱ्याच लोकांना हा कन्फ्यूज गेलेला प्रश्न आहे. तर हे योग्य उत्तर आहे याचं तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराज देव बंडूजी इंगळे जे हे आहे हे तुकडोजी महाराज यांच्या आईचे नाव आहे. तुकडोजी महाराज यांचं बाबाचे नाव जर बघितलं तर बंडूजी कांबळे हे होतं. हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. बेसिक गोष्टीवरती हा प्रश्न आला होता. पुढचा प्रश्न आहे, राज्य विधिमंडळात धनविधेयक कोणत्या व्यक्तीच्या पूर्व परवानगीने सादर केले जाते? तर ऑप्शन होते राज्यपाल, महालेखा परीक्षक, वित्तमंत्री की वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे राज्यपाल. नेक्स्ट प्रश्न बघा, हडप्पा संस्कृती सर्वप्रथम कोणत्या वर्षी सापडली? एकोणीसशे सव्वीस, एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे एकवीस की एकोणीसशे तीस? तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे एकवीस. <clears throat> त्यानंतर प्रश्न आला होता, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? ऑप्शन होते सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद, त्यानंतर वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर असणार आहे आपलं ऋग्वेद. त्यानंतर प्रश्न आला होता, कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर याचा योग्य अर्थ उत्तर आहे फलदायी. त्यानंतर प्रश्न आला होता, दोन हजार दोनमध्ये कोणत्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार मूळ अधिकारात घोषित करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. त्यानंतर प्रश्न आला होता, संविधान शाखेच्या सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा केव्हा सादर केला? तर तो केला होता ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्यानंतर प्रश्न होता आपल्याला, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी आहे? ऑप्शन होतं प्राणहिता, मांजरा, वैनगंगा. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न आला होता, देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला? ऑप्शन होते तेराशे दहा, तेराशे आठ, तेराशे वीस. ॲक्च्युली हा पूर्णपणे प्रश्न माझ्याकडे आलेला नाही, कारण की या प्रश्नावरून आपल्याला सरळ एक गोष्ट समजते की हे जे ऑप्शन दिलेले आहेत तर या ऑप्शनच्या वेळेस जर बघितले तर मुघल भारतात नव्हते. तर मुघलांची भारतात एंट्री कधीपासून झाली? तर पंधराशे सव्वीसपासून. कधी? पंधराशे सव्वीसपासून. म्हणजे मुघलांनी जे पानिपतचं पहिलं युद्ध झालं होतं एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसला. कधी? पंधराशे सव्वीसला पानिपतचं पहिलं युद्ध बाबर वर्सेस इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झालं होतं. तेव्हापासून भारतामध्ये काय आले होते? मुघल आले होते. म्हणजे मुघलशाहीची सुरुवात झाली होती. आणि इथं ऑप्शनमध्ये जर गेलो तर हे पंधराशे सव्वीस पूर्वीचे आहेत आणि पंधराशे सव्वीस जर बघितले तर हा सुलतानशाहीचा काळ होता. म्हणून हा प्रश्न माझ्या अँगलने तरी काय रॉंग वाटतो. जर तुम्हाला याचं योग्य उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. परंतु हा प्रश्न असा असू शकतो की देवगिरी किल्ला मुसलमानांनी किंवा सुलतानांनी कोणत्या वर्षी जिंकला होता? तर याच्यासाठी आपल्याला माहीत आहे की बाराशे शहाण्णवला काय इब्राहिम लोधीनं काय केलं होतं आपला सॉरी मलिक कफूर जो होता, काय मलिक कफूर खिलजी जो होता, या खिलजीचा जो सेनापती होता मलिक कफूर यांनी बाराशे शहाण्णवला देवगिरीवर हल्ला केला होता. त्यानंतर तेराशे सहाला सुद्धा हल्ला केला होता, तेराशे अकराला सुद्धा हल्ला केला होता. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर तेराशे सतराला, कधी तेराशे सतराला संपूर्ण देवगिरीवर कब्जा या सुलतानाचा झाला होता. तो जो अल्लाउद्दीन खिलजी होता, या अल्लाउद्दीन खिलजीचा काय झाला होता, या अल्लाउद्दीन खिलजीचा संपूर्ण कब्जा या देवगिरीवर झाला होता. परंतु अल्लाउद्दीन जर खिलजी बघितला आपण तर हा एक सुलतान होता, म्हणजे तो सुलतानशाहीचा भाग होता. प्रश्नात इथं मुघल लिहिलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा कन्फ्युजिंग मला वाटतो. याचं योग्य उत्तर जर तुम्हाला माहीत असेल, प्रश्न माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. बघा पुढचा प्रश्न बघू. बेटवा नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? हा प्रश्न का आला असेल, कारण केन बेटवा नदीचा जोड प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे अलीकडेच, म्हणजे पूर्ण झालेला आहे अलीकडेच. त्याचं स्वा म्हणजे त्याचं उद्घाटन जे झालं होतं ते नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं. तर बघा या केन बेटवा नदीवर कोणतं धरण स्थित आहे, तर ऑप्शन आहे राजघाट, म्हणजे योग्य उत्तर आहे राजघाट. नंतरचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू झाला, तर दोन हजार पाचमध्ये लागू झाला. त्यानंतर प्रश्न आहे, कृष्णकुमार या टोपण नावाने कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? ऑप्शन होतं कृष्णकुमार, गोविंदगड, सेतू माधव पगडी की वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे सेतू माधव पगडी. बघा आता टोपण नाव जर तुम्हाला बघायचे असतील तर संध्याकाळी एक लेक्चर येणार आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण भारतातील जे महत्त्वाचे लेखक आहेत आणि त्यांचे टोपण नाव आहेत ते आपण बघणार आहोत. फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे बघणार आहोत, म्हणजे जास्त कचरा आपल्याला बघायचा नाही, महत्त्वाच्याच गोष्टी बघायच्या. बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती वाह नदी वाहत नाही? गोदावरी वाहते माहीत आहे आपल्याला, कोयना वाहते माहीत आहे, तापी वाहते माहीत आहे, परंतु यमुना जी आहे ही वाहत नाही, म्हणून योग्य उत्तर आहे यमुना. प्रश्न होता, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन होते राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्य न्यायाधीश की सत्र न्याय सत्र न्यायाधीश. तर याचे योग्य उत्तर आहे मुख्य न्यायाधीश. त्यानंतर आहे, लाडकी बहीण योजना अंमलबजावणी कोणत्या विभागा विभागा विभागामार्फत केली जाते? तर योग्य उत्तर आहे महिला व बालविकास. त्यानंतर कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द काय, तर ते आहे आग. त्यानंतर प्रश्न आला होता, भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या भागात नमूद आहेत? तर बघा भाग एक मध्ये तुम्हाला माहीतच आहे भारताचं संघराज्य, त्यानंतर भारताचे घटक राज्य, सीमा व भूप्रदेश याच्याविषयी भाग एक आहे. भाग दोन जर बघितला तर हा नागरिकत्वाविषयी आहे. भाग तीन जर बघितला तर मूलभूत हक्कांविषयी आहे आणि भाग चार जो आहे मार्गदर्शक तत्वांविषयी आहे. आणि भाग चारचा जर अ बघितला आपण तर हा काय आहे, मूलभूत कर्तव्याविषयी आहे. कलम एक्कावन्न ए मध्ये एकूण दहा मूलभूत कर्तव्य टाकण्यात आले होते, परंतु एक मूलभूत कर्तव्य वाढवण्यात आला दोन हजार दोनला आणि असे किती झाले, अकरा मूलभूत कर्तव्य झालेले आहेत. बघा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार दिल्लीला राष्ट्रीय राजधानी म्हणून घोषित केले आहे? तर ते आहे एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती. तर अशा प्रकारे हे मागच्या शिफ्टमधले प्रश्न आहेत. संपूर्ण शिफ्टचे प्रश्न तुम्हाला जर हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन शिफ्ट आली म्हणजे त्याचे प्रश्न तुम्हाला मिळतच जातील. धन्यवाद, भेटूया पुढच्या.